नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सकनूर येथील विद्यार्थी आहोत.
वर्ग पाचवा आम्ही बंडूची इजार नाटिका सादर करीत आहोत. माझे नाव पूनम विठ्ठल नागराड आहे.
माझे नाव अस्मिता अंकुश लाम लामतुरे आहे. मी बंडू आहे. माझे नाव राणी मधुकर लामतुरे आहे.
नमस्कार, माझे नाव विठाबाई बालाजी बिरादार आहे. मी बंडूची आई आहे. नमस्कार, माझे नाव अनुजा राजू पाटील आहे. मी बंडूची बायको आहे. नमस्कार, माझे नाव सदा लाडके आहे. मी बंडूची मुलगी आहे.
नमस्कार, माझे नाव कल्याणी नागनाथ वनकर. मी बंडूची बहीण आहे.
नमस्कार, माझे नाव श्रेष्ठ बनवळे. कोण बोलले?
नमस्कार, माझे नाव ओंकार सुधाकर काळावे. मी बंडू बंडूचा शेजारी आहे.
अवची गावाचा बंडू शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्या स्वभावाची चर्चा. सकाळी सक सकाळी शेतात जायचं अन दिवसभराचं काम आप आटपून घरी यायचा अन मुल आपल्या मुलीशी खेळायचा अन कट्ट्यावर चक्कर मारायची अन पुन्हा घरी जेवायला वेळी जायचा. अस
हं. असा त्याचा.
असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी, नाकासमोर चालणारा बंडू एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर आप आपल्या कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवले. धोंडू मामाकडे शिवाय त्या कपडे शिवले. पण खर धोंडू मामाकडे थोडा अंदाज चुकला. पुढे.
अर, इजार जरा लांबच झाली. आता पुन्हा धोंडू धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अ?
काय हो?
इजार जरा चार बोट लांब झाली, टाकून टा टाक घालतीयस का ग?
सकाळी सकाळी आणि काय आहे, जेवण बनवायचं, नीताच्या शाळेत जायचं, मला नाही जमणार.
बंडू आता त्याच्या बहिणीकडे चालला आहे. अगं सुबे, इजार जरा चार बोट लांब झाली, कापून टाक घालतीयस का ग?
काय दादा? नाही दादा, मला केवढा अभ्यास आहे, आता कॉलेजाची वेळही होईल. तू आईला सांगशील.
आई, ए आई, इजार जरा चार इजार जरा चार बोट लांब झाली, कापून टाक घालतेस का?
ठेव तिकडं तुझे इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हातात तुकडं पाहिजे.
बंडू हिरमुसला झाला आणि शेताकडे निघून गेला.
इजार सकाळीच दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते अन दुरुस्तून टाका घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण बंडूची बहीण इजाईचे पाय कापते अन दुमटून टाक्या घालते.
उगाच खेचलं पडावं, एवढा राग राग धावते पोरगा.
बंडूची आई इजाईचे पाय कापते अन दुमटून टाक्या घालते. आपलं काम आपणच केलेलं बरं. बंडू इजाईचे पाय कापते अन दुमटून टाके घालते. अरररररर. सगळेजण आश्चर्याने पाहतात.
मी हिचा चार बोट कापली.
मी पण.
अगं बाया, मी पण हिचा चार बोट कापली.
अन मी पण.
चौघी.